काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, माने मालकच.
कसं काय बरं?
कामाची पद्धत चांगली आहे.
बर.
कोण जरी गेलं तरी साधारण लगेच काम त्यांच्याकडून होतंय. असं काय टाळवाटाळवी नसते त्यांची कामाच्या बाबतीत.
हम्म हम्म
उद्या या परवा डायरेक्ट जागेवरून फोन फोन करून डायरेक्ट काय असेल ते लगेच प्रश्न सोडवतात आमचे.
हम्म
आणि नदीला पाणी बिण्याच्या बाबतीत अं, थोडंफार त्यांचं म्हणजे मदत असते आम्हाला.
हम्म हम्म
आमचं जीवनच अं, शेतावर आहे.
हम्म
पाणी आलं तर आम्ही ऊस लावणार आहोत, कांदा करणार आहोत.
हम्म
मग पाण्याच्या बाबतीत थोडंफार धड धड
धरण भरलं तरी पाणी येत नाही हो.
हम्म
त्या काळात आलं नाही, आमची उभी
ध- धडपड करतात माने मालक.
हम्म
ऊस वाळून गेली.
त्यामुळं काय आम्ही मालकालाच सपोर्ट करणार.
बर. काय नाव?
निशांत यशवंत लवटे.
मतदान आहे का?
आहे की.
कोणाला करणार आहे?
काँग्रेस.
बर.
हम्म.
उमेदवार?
मग दि- दिलीप मालक.
बर, का बर?
त्यांचं चांगलं आहे समजा व्यवस्थित का हे आहे, पाणी बिणी सोडते ते, आंदोलन करते ती
हा. हम्म हम्म
लाईटसाठी. पुन्हा ह्याला मागे एकदा पाणी नव्हतं तर समजून कटला जाऊन त्यांनी पाणी सोडलं.
बर.
हम्म.
हम्म.
कॅनल करून.
त्यामुळे तुमचं मतदान आहे दिलीप मानेला आहे.
हा.
बर. काय वाटतंय, कसं आहे राजकारण?
राजकारण तर दिलीप माने मालकाचं जास्त वर्चस्व आहे गावात, कारण त्याचं काम चांगलं आहे.
का हो? बर.
होय.
आणि विद्यमान आमदार?
त्यांच्या विद्यमान आमदारचं काय काम नाही, पण त्यांच्या संपर्कात बी नाही, पण काम आमचं दिलीप मालकाचं सध्या चांगलं आहे.
त्यांच्या आम्ही संपर्कातच नसतो गाव.
त्यांच्या वडिलापासूनच हे सगळं गाव त्यांच्या पाठीमागे आहे.
बर. संपूर्ण गावच दिलीप मानेच्या मागे आहे.
हा, सत्तर ऐंशी टक्के तर गाव आहे.
बर. तुम्हाला काय वाटतं?
आमचं तर तेच आहे.
बर. काय आहे अजून काय गावचा विकास वगैरे काय?
गावचा विकास तर दहा वर्ष गेला, पंचवीस वर्ष मागे गेला. आता काय राहणार होणार आहे ह्या दहा वर्षात?
का बर?
आम्हाला ते काय इथं सुविधाच मिळाल्या नाही गावात, त्याच्यामुळं आम्ही ते हे काय सुद्धा नाही.
आमदार काय केलं नाही? कोण आहे आमदार?
स्वाभाविक
आमदार कसं आहे केलं नाही? इतकं मोठं नाव, बँक वगैरे सगळं आहे.
असेल काय असेल ते असेल, तर आमचा आमच्या तर हिशोबाने हिशोब नाही. ती नदीला पाणी सोडणं अशी उभी फडं वाढवून वाळून गेली आमच्या वसाची, धरणं भरली तरी पाणी सोडलं नाही ते.
बर. हा.
मग आणि काय फरक, शेतकऱ्याचं काय वजू वाटोळ केलं.
हा. मग यंदा मग कसं आहे, प- परिवर्तन आहे काय?
अहो मग परिवर्तन तर या गावात तर आहेच.
अहो, परिवर्तन व्हायसाठीच काँग्रेसला आपण मतदान करून प्रणिताईला निवडून दिलं
आम्ही हं, परिवर्तन व्हायचं आलं हो.
बर.
भरपूर मतदानाने.
हा.
हम्म. कसं आहे, हे गॅसचे भाव वाढले, ती जीएसटी. आता आम्ही शेतकरी आहे, आमचं खात घ्यायला गेलं की जीएसटी एवढी मोठी जाते.
हम्म. हा.
कुठलंही कामाला गेलं जीएसटी आहेच.
पण अठरा टक्के पंधरा टक्के जीएसटी आहे.
हम्म.
हा, त्यामुळं सर्वसाधारण लोक आता कट्टाळे देऊ, भाजपला कट्टाळे दिले.
हम्म. बर. बर.
सोन्याचा भाव किती कुठे गेला कुठलं.
सोन्याचा भाव कुठे गेला?
सोनं आता गोरे गोरे म्हणजे गुजभर घ्यायचं म्हणलं त्यांनी कुठला पैसे एवढे सांगा, ऐंशी हजारला सोनं गेले आज करावं म्हणलं तर.
हा.
भाजपची चूक आहे की मग काय जीएसटी वाढवून ठेवली एवढी मोठी, काय भाजपची वर्ण चूक असल्यावर हे आता आमदारला मत खाली कमी पडणारच आहे की. त्याला काय मग
होय.
गेल्या वर्षी एका रात चार ते पाच हजार रुपये कांद्याला भाव होता.
बर.
एका रात्रीत त्यांनी ती निर्यात बंदी केली आणि सगळे लगेच भाव तीन दिवसात हजार बाराशे रुपये, आमच्या स्वतःचा कांदा बाराशे रुपये निघाला.
हा. हा, त्यामुळे यंदा मग तुम्ही आमदाराचं परिवर्तन करणार आहे.
शंभर टक्के.
बर, काय वाटतंय किती मतं पडतील दिलीप मानेला?
मी सांगालो की ऐंशी टक्के मतदान त्यांना होणार पात्र.
आणि मतदारसंघात?
मतदारसंघात ना आता काय त्यांचा एवढा आढावा, आम्हाला एवढा अभ्यास नाही, पण हाय त्यांचं चांगलं आहे
बर.
चित्र निवडून येणार जे आहे
इकडे.
काय पहिल्यापासून.
बँकेच्या माध्यमातून असो, काय आमची बँक दादाची बँक आहे, दादाच्या बँकेतली त्या मार्फत काम असो, कुठलीही कामं अर्ध्या रातच्याला गेलं तर मालक आम्हाला अर्ध्या रातच्याला करून देतो.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीची काय अडचण आहे.
कसं आहे, ज्यावेळी मालक दोन हजार नऊ ला आमदार झाले होते ना, दोन हजार नऊ ते चौदाच्या पिरियडमध्ये ह्या पाथरीला आमच्या कमीत कमी मला वाटतं प्रत्येक डीपीला ट्रान्सफॉर्मरची अडिशनल डीपी बसवून दिला.
हम्म.
त्यामुळं चालू उन्हाळ्यात कुठल्याच उन्हाळ्यात आतापर्यंत आम्हाला त्याचं टेन्शनच नाही, फ्यूज गेली बंद पडला असा नाही. सुदैवानं कधी जळला आणि आणि मालकाला जाऊन आम्ही एक दोघं लोक भेटलो किंवा फोन करून सांगितलं, बँकेत फोन करून सांगून आम्ही खाली आले की आम्हाला रिटर्न फोन लगेच करते, जावा तुमचं काम झालं, उद्या ट्रान्सफॉर्मर येत आहे.
हम्म.
अशी पद्धत आहे त्यांची कामाची.
गारपीट नवला झालं नाही संतोष,
हा.
हा,
हा.
नवला झालं किती झालं गारपीट?
त्या त्या पिरियडमध्येच दोन हजार चौदाला गारपीट झालं.
मालक त्या पिरियड मध्ये मुंबईला होती मालक
बर. हम्म.
माल
अधिवेशनामध्ये, तिथं गारपीट झाली आणि मालकाला कळलं पाथरीतलं,
हम्म. हम्म.
गारपीट भयानक झाली.
तिथनं लगे फोन आला, लगे पंचनामा डायरेक्ट सगळे पैसे.
हा.
फोन आला नाही.
हा.
गारपीट झाली संध्याकाळी, सकाळी मालक मुंबईला होते, रातोरात इथं आले, सकाळी पाथरीला आले.
अधिकारी सुद्धा फोन करू ना
पाथरीचा असा रोडच्या कडेचा एक प्लॉट होता गव्हाचा, त्या प्लॉटमध्ये सर्कल तलाठी सगळी पंचनामा घेत होती, ती घे घेच नव्हती पंचनामा. तर मालकाने लगेच ताबडतोब सांगितलं की बाबा, समोर सांगितलं त्यांच्या बरोबर, पाथरीतला एकही माणूस पंचनाम्याचा राहिला नाही पाहिजे. त्या काळात पाथरीला एवढा मोठा लाभ झाला,
हम्म.
सर सगळं सर सगळं दिलं गारपीट सगळं, सर सगळं गारपीट पैसे मिळाले.
भयानक लाभ झाला. एकरी तीस हजार रुपये प्रमाणे पैसे मिळाले बा लोकांना, आणि नुकसान बी त्या पद्धतीने झालं गारपीट.
हा,
हम्म.
तरी कामाबाबतीत त्यांचं का नाही एवढं योगदान आहे. असं नाही की कामाबाबतीत त्यांच्या हलगर्जीपणाच कधी करणारच नाही ते,
जिल्ह्यात कोण हात धरणार आहे कामाच्या बाबतीत मालकाला?
हम्म.
असं आहे त्यांचं. मग कसलं बी काम कसलं बी राहू द्या,
हम्म.
आता काय न गेले लोक म्हणत नाही का, आम्ही जातो अनुभव आहे आम्हाला, त्यांचा जिल्ह्यात कोण हात धरत नाही कामाच्या बाबतीत, एवढं त्यांचा संपर्क म्हणजे काम चांगलं.
हा. आणि काम चांगलं आहे.
काम काम येते.
हम्म.
आणि कुणी फोन करू जावं तिथं पुढारी किंवा सरपंच चेअरमन जावं, तिथं सांगावं, त्यांना घेऊन जावं असं नाही.
हा. हम्म.
त्यांच्या बिनबच्च्यात जरी कोण जाऊन समोर गेले तर मालक त्यांचं कामच करणार. आणि मालकाला मुळावर मानणारा वर्ग जास्त आहे इथं.
हम्म.
गुरु
का बरं, काय जास्त मानते ते?
कारखाना हा परत झालं तरी पाण्यामुळे ह्याच्यामुळे सगळे संपर्क जास्त आहे.
संपर्क म्हणजे
बर.
हा, त्यांच्या वडिलापासून संपर्क आहे गावात.
वडिलापासून संपर्क आहे ह्या गावचा हो त्यांचा वडिला
हा, आता मग कारखान्याचं बिल वसुल जमा झालं का?
ते पाच कामाला आहे,
हो हो हो, मी काय सांगालो, कारखान्याच बिल आता कारखाना चालू झाला, चालू मध्ये एखाद्याला अडचण आली, एखाद्या मुलीचं लग्न आहे, कुणाचा दवाखाना आहे, आम्ही जाऊन सांगितलं मालक ह्याच्या मुलीचा दवाखाना आहे, त्याला पैसे अर्जंट पाहिजे म्हणलं की ताबडतोब लगेच फोन करून सांगणार ह्याला एक लाख दोन लाख रुपये द्या म्हणून.
चालू फडर पैसे मिळते.
हम्म.
चालू ते बिलाच बघू.
हम्म.
लग्न एखाद्या एखाद्या शेत घेतला असेल चालू फडर पैसे.
हम्म.
प्रत्येकाची अडीअडचण दवाखाना असू द्या.
हम्म.
हो,
आणि मूळ
मग यंदा कसा आता मग ह्या वेळेस मतदानाचा?
दवाखान्यासाठी कसं
ऐंशी टक्के मतदान मालकाला होईल या पाथरीत तर आमच्या
मतदान ऐंशी टक्के पडणारच मालकांना,
हम्म.
शंभर टक्क्याचा प्रयत्न करू आम्ही.
त्यात काय वाद,
हा.
ऐंशी तर टक्के कायम आहे बघा.
प्रयत्न करणार आहे.
त्याचं काय आता विरोधक म्हणल्यावर ते असणार आहे, ती त्यांची पक्ष आहे, पण हा
हा. हम्म.
आतापर्यंत रेकॉर्ड आहे
रेकॉर्ड आहे
हम्म.
दिलीप मालकाला मागच ही गाव आहे.
हम्म.
आतापर्यंत कधीच असं म्हणजे लीड नाही असं पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, खासदारकी असू द्या, आमदारकी असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, तुमची डीसी बँक, डीसी बँकेचा तर विषयच नाही सगळं.
हम्म. हम्म.
प्रत्येक म्हणजे मालकाच्या मागे पूर्ण गाव आहे. मालकाचा संपूर्ण मालकाला मानणारा वर्ग जास्त आहे.
हम्म. हम्म. म्हणजे गाव संपूर्ण मग थोडक्यात म्हणायचं दिलीप मानेच्या भाग आहे.
मा शंभर टक्के ऐंशी टक्के लोक मतदान त्यांना होणार बघा.
हम्म.
चौदाशे पंधराशे दोन बूथ आहेत ह्या वेळेला झाली तर.
ऐंशी टक्के.
हम्म.